पॅसेंजरला रिक्षात बसून लुटणाऱ्या टोळीचा फौजदार चावडी पोलिसातील डीबी पथकाने वेगाने तपास करून तिघांना जेरबंद केला आहे आणि जवळपास चार लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
सदर गुन्ह्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे हे सहा जून रोजी तपास करत असताना या गुन्ह्यातील पॅसेंजरना दमदाटी आणि धक्काबुक्की करून जबरदस्तीनं पैसे काढून घेणारे इसम जुना पुणे नाका येथील ब्रिजखाली नाल्याजवळ काळ्या पिवळ्या रंगाची रिक्षा क्रमांक एम एच तेरा सी टी एक्क्याऐंशी सत्तर लावून जुना पुणे नाका येथील नाल्याखालील रोडवर थांबलेत अशी माहिती मिळाली. त्यांना पोलिसांनी शिताफीनं ताब्यात घेतलं. यावेळी त्यांची नावं शिवम चंद्रकांत अलकुंटे वय पंचवीस वर्ष, राहणार बुधवारपेठ वडार गल्ली सोलापूर, अभिजित रमेश जाधव वय एकतीस वर्ष, रिक्षा चालक, राहणार उत्तर कसबा कैकाडी गल्ली सोलापूर, अभिषेक नागनाथ अडगळे वय एकवीस वर्ष, राहणार भवानीपेठ सोलापूर अशी असल्याचं निष्पन्न झालं. यावेळी त्यांची झडती घेतली असता आरोपीकडं मोबाईल, रोख रक्कम, स्टीलचा रॉड, लोखंडी फायटर असा एकूण तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. या मुद्देमालाबाबत चौकशी केली असता त्यांचा सदर गुन्ह्यात सहभाग असल्याचं समोर आलं. यानंतर या आरोपींना अटक करण्यात आली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, पोलीस हवालदार अजय पाडवी, प्रवीण चोंगे, अयाज बागलकोटे, शिवानंद भिमदे, कृष्णा बडुरे, विनोद भटकर, विनोद कुमार पुजारी, सचिन कुमार लवटे, नितीन मोरे, अजय चव्हाण, अमोल खरडमल, पंकज घाडगे, सुधाकर माने, अतिश पाटील, अर्जुन गायकवाड, शशिकांत दराडे, तौसिफ शेख यांनी पार पाडली.